नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल रवा बेसन बर्फी बघणार आहोत. बाहेरून बर्फी आणण्यापेक्षा ना असं घरीच काहीतरी बनवलं ना तर मनाला एक प्रकारचं समाधान भेटतं की आपण स्वतः काहीतरी बनवलं आहे. त्याच्यामुळं खूप सिम्पल रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. पटकन बनवून तयार पण होते आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं मी एक वाटी बारीक रवा घेतला आणि तो कढईमध्ये टाकायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये एक 2 ते 3 मोठे चमचे तूप टाकायचं आणि रवा असं छान बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा. छान असं खमंग वास सुटेपर्यंत बारीक गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत. त्याच्यानंतर रवा काढून घ्यायचा आपल्याला, छान भाजून झाला आहे. आणि नंतर दुसऱ्या त्याच कढईमध्ये ना अर्धी वाटी तूप टाकायचं आहे आपल्याला आणि एक वाटी बेसन टाकायचं त्याच्यामध्ये. तर रवा भाजताना थोडंसं कमी ते तुपामध्येच भाजायचा आणि तो भाजला जातो छान असा, पण बेसनासाठी मात्र तूप थोडंसं जास्त लागतं बेसन भाजण्यासाठी, त्यामुळं अर्धी वाटी तूप टाकायचं आहे आपल्याला आणि एक वाटी बेसन असं छान असं भाजून घ्यायचं. हे आत्ता जरी असं घट्ट वाटत असलं ना तरीसुद्धा हे एक 2 ते 3 मिनटानंतर तूप छान असं पातळ होतं आणि बेसनही व्यवस्थित भाजलं जातं. त्यानंतर इकडं मी इथं एक वाटी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये ना अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि ह्याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. इकडं बेसन भाजते ना आपलं तोपर्यंत इकडं पाक बनवून घेऊया आपण. आता बेसनसुद्धा छान भाजत आले. मग असे बघितले तुम्ही गुठळ्या वाटत होत्या, पण आता छान असं बेसन भाजत आले आपलं. थोडासा कलर चेंज झाला आहे त्याचा. तर तेवढंच तूप पुरेसं होतं. अगोदर वाटतं आपल्याला की कमी पडतंय की काय, पण नंतर ना भाजत जसं जाईल ना आपण, आणि पूर्ण स्लो गॅसवरतीच भाजायचं बरं का. आता पाकसुद्धा तयार झाला आहे आपला. असा एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला, जास्त पण घट्ट एक तार नाही बनवायची, थोडासा एक तारी पाक बनवायचा आहे अशा प्रकारचा, बस एवढाच. तर पाक छान असं बनवून तयार झाला आहे आपला. इथं बेसनसुद्धा छान भाजून झालं आहे आपलं, कलर चेंज झाला आहे बेसनचा, बघू शकता तुम्ही. त्यानंतर यामध्येच ना आपण जो भाजून घेतलेला रवा होता ना तो टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं दोन्ही व्यवस्थित, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही एकत्र करून. तर त्यामध्येच ना आता जो पाक बनवून घेतला होता ना आपण तोच पाक टाकते मी. पाकसुद्धा गरमच आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पाक, रवा, बेसन, आणि याला ना असंच मिक्स करत करत एक 2 ते 3 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र.
आता हे जे आहे ना मिश्रण ते कढईला सोडायला लागतं, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे असा गोळा तयार होतोय त्याचा. असा व्यवस्थित गोळा तयार व्हायला लागला ना तर समजायचं की आपलं बेसन तयार झाले. फक्त मिक्स केल्यावरती ना एक 5 मिनिटं असं शिजवून घ्यायचं की समजतं आपल्याला की छान असं एकत्र गोळा व्हायला लागला आहे पिठाचा. तर 5 मिनटं भाजून घेतल्यानंतर ना याला आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशी एक प्लेट किंवा ताट घ्यायचं आहे आपल्याला, त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा अगोदर आणि त्यावरती ना हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे व्यवस्थित ना सगळं पसरवून घ्यायचं मिश्रण, गरम असतानाच पसरवून घ्यायचं आहे आपल्याला उलथण्याच्या साहाय्याने. तर याला लगेचच ना एक 5 मिनटं ठेवायचं आणि लगेचच वड्या पाडून घ्यायच्या. जास्त जर थंड झालं ना तर ह्याच्या वड्या पडत नाहीत, कडक होतात. त्यामुळं थोडंसं एक 5 मिनटानंतरच लगेचच वड्या पाडून घ्यायच्या. खूप मस्त बनवून तयार होते. या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.